आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आपण प्रेमाने मला निमंत्रण दिलं. माझ्या जन्मदिवसाचं औचित्य साधत इथं लोकांची आरोग्य सेवा करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन देवरावजी आपण व आपल्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या टीमनी केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा. आणि जेव्हा माझा जन्मदिवस साजरा करायचा असा विचार पुढे केला कार्यकर्त्यांनी आणि आग्रह केला, खरं तर मी गेले अनेक वर्ष 27-28 वर्ष जन्मदिवस हा देशाच्या कोणत्या तरी मंदिरामध्ये साजरा करतो. देवाचं दर्शन घेतो, आशीर्वाद मागतो आणि देवाला आशीर्वाद मागत 364 दिवस ईश्वराचा अंश असणाऱ्या जनतेची सेवा करण्याचा संकल्प करतो. पण यावेळी कार्यकर्त्यांनी आग्रह केला की भाऊ नेहमीच तुम्ही बाहेर राहता, या वाढदिवसाला तुम्ही आमच्या सोबत राहावं, आमच्या सदिच्छा घ्याव्या. आणि आज सकाळी साधारणतः 9:30 पासून आतापर्यंत आणि पुढे बल्लारशाला कार्यक्रम आहे, लखमापूरला कार्यक्रम आहे, या कार्यक्रमात सहभागी होत मीही मनात विचार केला की आपल्या कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण करत जनतेचा आशीर्वाद घ्यावा, सदिच्छा घ्याव्या, शुभकामना घ्याव्या. आज हजारो लोकांनी जे माझ्यापेक्षा वयाने लहान आहे त्यांनी सदिच्छा दिल्या, शुभकामना दिल्या, जे वयाने मोठे आहे त्यांनी आशीर्वाद दिला. खरं तर ही आशीर्वादाची सदिच्छांची ऊर्जा ही वर्षभर गोरगरिबांची सेवा करण्यासाठी कामी येणार आहे. या आरोग्य शिबिरामध्ये 4000 पेक्षा जास्त रुग्णांची तपासणी झाली. देवरावजी सांगत होते की राजुराचं हे एक आरोग्याचं शिबिर नव्हे, आरोग्याचं महाशिबिर झालं.